नमस्कार, मी आपल्या सर्वांचं Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. वृत्तनिवेदक विलास घारगावकर आज या ठिकाणी वृत्तनिवेदन करत आहे. अतिशय संत महंतांच्या आणि महामानवाच्या विचाराने पावन झालेली ही महाराष्ट्राची भूमी आहे आणि या महाराष्ट्राच्या भूमीला हुतात्म्यांचाच नव्हे तर संतांचा, महंतांचा आणि विद्वान विचारवंताचा, महामानवांचा वारसा लाभलेला आहे. आणि एवढं मोठं वलय असताना आज राजकारणात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नेत्रदीपक असं घवघवीत यश मिळालं आणि भाजपाची एकमुखी सत्ता महाराष्ट्रामध्ये स्थापन झाली. त्याला सोबत शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादी गट सहभागी होऊन सक्षमतेनं सरकार या ठिकाणी चालवू पाहत असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या पुढं मात्र समस्येचे डोंगर उभारलेले आहेत आणि त्यांच्या निर्णायक भूमिकेच्या कसोटीचा काळ आहे असं वाटतंय. तशा दृष्टीने जर पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या पुढं समस्येचे डोंगर उभे नाहीत. अतिशय क्षुल्लक क्षुल्लक कारणं आहेत आणि या कारणावर ठोस भूमिका घेता येते, जनतेसमोर निर्णय देता येतात. परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याने बघ्याची भूमिका जर घेऊन बघी पाहिलं तर मात्र जनता वेठीस दिसते. दरवेळेस महा मुख्यमंत्री ही दुसऱ्यांदा जरी टर्म असली, तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची देवेंद्र फडणवीस यांची, परंतु मुख्यमंत्री होत असताना प्रत्येक वेळेस आतापर्यंतचा इतिहास आहे राजकारणाचा की मुख्यमंत्री झाल्यानंतर गृहमंत्री पद हे स्वतंत्र असतंय. परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राचे ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले त्या त्यावेळेस त्यांनी एक आर्थिक संरक्षणाचे शस्त्र म्हणून, ढाल म्हणून की काय, गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवलेलं आहे. आताही देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्रीपद स्वतःकडे आहे. गृहमंत्रीपद स्वतःकडे जर असेल तर महाराष्ट्रातील शांतता ठेवणं हे त्यांचंच आद्य कर्तव्य आहे. परंतु आज आपण महाराष्ट्रात जर पाहिलं तर अतिशय हिंस्र आणि भयानक असं परिस्थिती झालेली दिसते. परवा आपण बघितलं अहिल्यानगरमध्ये श्रीगोंदा या ठिकाणी माऊली गव्हाणे याच्यावर अतिशय जीवघेणा हमला केला आणि मला वाटतं धारदार शस्त्राने त्याचा हात तोडला, त्याचा पाय तोडला, त्याचं मुंडी मुंडकं कापलं आणि एक एक अवयव त्याचे इकडे तिकडे इतरत्र बाहेर फेकून दिले आणि धड नसलेलं शरीर एका विहिरीमध्ये दगड बांधून सोडलं गेलं.
असा हा वीस वर्षीय तरुणाचा अमानुष आणि निर्घृण हत्या होतेच कशी हे प्रकरण होते, कारण धनंजय आपलं संतोष देशमुखची निर्घृण हत्या आपण पाहिली, गोविंद सोमनाथ सूर्यवंशी यांची आपण हत्या पाहिली, याच्यानंतर हत्येचा ससेमिरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उठलेला आहे. आणि त्याचंच एक दुसरं आणि भयानक उदाहरण म्हणून श्रीगोंद्यात त्या माऊली गव्हाणेचा निर्घृण झालेला खून ही देखील महाराष्ट्राला काळीमा फासणारी लाजिरवाणी गोष्ट आहे. दुसरं, धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम या ठिकाणी माऊली नावाचाच एक वीस वर्षाचा तरुण यालाही त्या ठिकाणी जंगलामध्ये नेऊन अतिशय अमानुषपणे त्याच्याही अंगावर त्याचं हाड शिल्लक न राहता अशा प्रकारचा मार दिला होता. आणि तो तरुण देखील काही दिवस दवाखान्यामध्ये राहिला आणि दवाखान्यामध्ये तो तडपडून तडपडून प्रतिकृतीला साथ न दिल्यामुळे त्या ठिकाणी तो मरण पावला. म्हणजे त्याचीही तिथं निर्घृण हत्याच झालेली आहे, तिथं हत्या झालेली आहे. लातूरमध्ये आपण पाहिलं, लातूरमध्ये भडके आणि पाल नावाचे दोन तरुण दोन दिवसामध्ये त्याची हत्या झालेली आहे. म्हणजे एकंदर हत्येचा ससेमिरा, खुनाचं ससेमिरा संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र हा अशांत झालेला आहे. महाराष्ट्रातलं हिंस्र असं पशुतुल्य नागरिकांमधली भयानकता जाणवत आहे. इकडं पाहत असताना आपण बघतो की जातीय द्वेषातून, धर्माच्या द्वेषातून राजकारण होत आहे. परवा आपण पाहिलं की औरंगजेबाची समाधी मुस्लिमाचं थडगं आहे आणि ती थडगं त्या ठिकाणी नसावं अशा प्रकारच्या द्वेषात्मक आंदोलनात्मक भूमिका होत असतानाच प्रकरण उठलं औरंगजेबाच्या कबरीचं. औरंगजेबाची कबर असावी का नसावी? खऱ्या अर्थानं जर पाहिलं आपण तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, शौर्य परंपरा जर आपल्याला जपायची असेल तर जेवढ्या महानतेनं, जेवढ्या शौर्यानं, जेवढ्या आदर्शानं छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्याला ज्वलंत ठेवायचा असेल तेवढंच त्या इतिहासाचा साक्ष म्हणून औरंगजेबाची समाधी देखील तेवढीच महत्वाची आहे. औरंगजेबाची कबर देखील त्या ठिकाणी महत्वाची आहे, कारण तो एक ऐतिहासिक दस्तावेज आहे आणि म्हणून त्याला तोडायची किंवा फोडायची गरज नाही. आणि मग हे उड्या उग आपल्या शेळ्याकडीला ऊत आणून शेळ्याकडीला ऊत आणून जे नको ते प्रकरण दाखवू दाखवू त्याची परिणती काय झाली की औरंगजेबाच्या समाधीचं करा त्या कबरीचं नाव घेऊन नागपूरमध्ये भयानक हिंस्र हल्ला झाला आणि एक तरुण उमदा असा डीवायएसपी असलेला कदम नावाचा अधिकारी, त्याच्यावर जीवघेणा हमला झाला. त्याच्या हाताला कुऱ्हाड लागली आणि हात तुटण्याची शक्यता होती, त्याच्या जीवावर बेतलं होतं, ते हातावर गेलं. अशा प्रकारचं दुर्दैव त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी ठोस कारवाई करून आज वर्तमानपत्र भरून आलेले आहेत की त्या ठिकाणी काही मुस्लिम गुन्हेगार पकडलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून अनेक गुन्हेगार पकडलेले आहेत. काही त्या ठिकाणी काही लोकांनी स्वतःहून शरणागती पत्करलेली आहे. म्हणजे ही आरोपाची यंत्रणा जी आहे ती भयानक होत आहे. आणि मग आत्महत्येचं प्रकरण, तरुणाईचे सुशिक्षित बेकार असलेले नोकऱ्या हाताला कामधंदे मिळत नसल्यामुळे आत्महत्या वाढत आहेत. बीडमध्ये आपण बघितलं, एक शिक्षक होता आणि त्या शिक्षकानं देखील बघता बघता आत्महत्या केली आणि आत्महत्या करून त्यानं सांगितलं की मला काही मुंडे परिवाराचा तिथं धोका आहे सावकारी पेशातून. आणि त्या आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं प्रकरण काय होतं, तर केवळ त्यानं अठरा वर्ष एका संस्थेमध्ये नोकरी केली आणि पगार मागायला गेल्यानंतर त्याला संस्था चालकानं सांगितलं की तुला पगार आमच्यानं देणं होत नाही, उलट तूच पटकन आत्महत्या कर आणि त्या ठिकाणी आम्ही दुसरा कर्मचारी भरू तर आम्हाला डोनेशन देखील मिळेल. अशा प्रकारची अरेरावी बीडमध्ये जी आहे, अशा प्रकारची गुंडगिर्दी, अशा प्रकारची दहशत जी त्या ठिकाणी होत आहे, तर त्या दहशतीला आपण कुठेतरी फाटा घातला पाहिजे, आळा घातला पाहिजे आणि सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला एक श्वास घ्यावा, मुक्त श्वास घ्यावा अशा प्रकारचं वातावरण जर करायचं असेल तर खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या प्रशासनाने महाराष्ट्रामधील जनतेच्या समस्या काय आहेत आणि महाराष्ट्रामधील जनतेला काय हवंय नेमकं आणि महाराष्ट्रातील जनतेचा भाईचारा जर गुन्ह्यागोविंदांना आणण्यासाठी टिकवायचा असेल तर पोलीस प्रशासन चोख बजावावं लागेल आणि वेगवेगळ्या माथ्यावरून विकासाचं राजकारण केलं पाहिजे, ना की आपण मुस्लिम द्वेष्टे किंवा धर्मद्वेष्टे किंवा जातीद्वेष्टेचं राजकारण करून काहीही साध्य होणार नाही. फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील किंवा देशातील जनता हे अस्थिर होईल आणि अराजकते अराजकता माजल. म्हणून जनतेचा सूर आहे की हे जे भयानक हिंस्र पशुसारखे माणसं मारण्याचे प्रकार जे चालू आहेत हे महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणार नाही. आणि महाराष्ट्राची परंपरा ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची आहे, साजेशी परंपरा आहे, आदर्शाची परंपरा आहे आणि संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या विचाराला, सावित्रीमाई फुले, जिजाऊ रमाई यांच्या विचाराला आदर्श मानणारी ही महाराष्ट्राची भूमी आहे. आणि महाराष्ट्राची अशी संतांची पावनभूमी जर हिंस्र वागत असेल आणि दररोज माणसाचे मुर्दे पडत असतील तर मला वाटतंय की हे शासन हे अतिशय सुस्तावलेलं आणि निर्णयक्षम शासन आहे की काय वाटतंय. कारण गृहमंत्रीपद जर मुख्यमंत्र्याकडे स्वतःकडे असेल तर मुख्यमंत्र्यांनी दिवसाचा रात दिवसा.
रात्रीचा दिवस करून हे संपूर्ण महाराष्ट्र शांततेत कसा नांदेल आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाला स्थिरतेने झोप कशी येईल यासाठी डोळ्यात तेल घालून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पूर्ण संपूर्ण प्रशासनाने दक्षता द्यावी आणि संपूर्ण महाराष्ट्राला गुन्ह्या गोविंदाने विकासी वाटचालीकडे न्यावं अशा प्रकारचा जनतेमधून सूर उमटत आहे. तरी लातूरमध्ये देखील अतिशय सजगतेचं वातावरण आहे. लातूरमध्ये देखील जवळजवळ अडीच महिन्यामध्ये दहा खून झालेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या हत्या झालेल्या आहेत आणि केवळ हत्या झाल्यानंतर त्या आरोपींना अटक करणं म्हणजे न्याय नव्हे, हत्याच होऊ नयेत यासाठी लातूरच्या प्रशासनाने ही ठोस असे आणि कठोर पावलं उचलली तर नक्कीच लातूरमध्ये देखील शांततेचं वातावरण निर्माण होईल. अशा प्रकारचं या ठिकाणी वृत्तनिवेदन करून मी आजचं वृत्तनिवेदन या ठिकाणी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर आणि तंत्र निवेदक प्राध्यापक प्रकाशजी अडसूळ सर यांच्या वतीनं आजचं वृत्तनिवेदन या ठिकाणी थांबवतो आणि पुन्हा आपल्या सर्वांना जाहीर असं आवाहन करतो की आपलं हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल घराघरात पोहोचण्यासाठी आपण सर्वजण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण सर्वांनीच रोज आणि नियमित Ujjwal Bharat चॅनल पाहावे अशा प्रकारचं नम्र निवेदन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.